नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कैरी खाण्याचे फायदे. चला तर मग जाणून घेऊया. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज बघायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कैरी आंबट असल्यामुळे कैरीपेक्षा गोड आंबा खाणं अनेकांना खूप आवडतं. उन्हाळा सुरू झाला की मार्केटमध्ये कैरी येते. उन्हाळ्यात कैरीचे अनेक पदार्थ तयार केले जातात. याशिवाय पावसाळा येईपर्यंत मार्केटमध्ये कैरी उपलब्ध असते. कैरीचे लोणचं, चटणी, अगदी पन्ह देखील तयार केलं जातं. कैरी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. आंब्याप्रमाणे कच्ची कैरी ही देखील आरोग्यासाठी वरदान आहे. कैरीचे फायदे तुम्हाला माहीत पडले तर तुम्ही रोज कैरी खाणं पसंत कराल. कच्ची कैरी खायला तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कैरीचं पन्ह तयार करून किंवा त्याची चटणी करून खाऊ शकता. कैरी खायला जरी आंबट असली तरी त्याच्या शरीरासाठी फायदे खूप आहेत. कैरी खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे कैरी खूपच फायदेशीर ठरत आहे. आज आम्ही तुम्हाला कैरी खाल्ल्याने नेमके काय फायदे होतात याबद्दल सांगणार आहोत. कैरीचे दहा आरोग्यदायी फायदे. कैरीमध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे कैरी आपल्या शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढवते. कैरीत असलेल्या व्हिटॅमिन सी मुळे रक्ताचे विकार अथवा रक्ताच्या कमतरतेमुळे होणारे आजार दूर होतात. कैरी खाल्ल्यामुळे शरीरात रक्तभिसरण चांगले होते, तसंच नवीन रक्तपेशी तयार होण्यासही मदत होते. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होणारा स्कर्वी रोग कैरीच्या सेवनाने बरा होतो. कैरी खाल्ल्यामुळे आपले दात मजबूत होतात, तसेच तोंडातून दुर्गंध येण्याची समस्या दूर होते. कैरी खाल्ल्यामुळे उष्णता होत नाही. उष्णताचा त्रास असेल तर कैरीचे पन्ह खूप फायदेशीर आहे. केसासाठी कैरीचे सेवन करणे चांगले आहे. कैरीमुळे केस जाड आणि चमकदार होतात. तुमचे वजन वाढत असेल तर रोज कैरी खाण्यास सुरुवात करा. कैरीमुळे तुमचे वजन कमी होण्यास मदत होते. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव बोला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.